पुढच्या बातम्यांकडे वळणार आहोत. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी स्वातंत्र्य दिनी मांस विक्री आणि कत्तलखाने बंदीच्या निर्णयावरून टीका करताना देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला नपुंसक बनवत असल्याचं विधान केलं होतं. या विधानावर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी प्रतिक्रिया देत राऊतांवर जोरदार टीका केली. राऊतांनी वारकरी नाथ संप्रदायाचा अपमान केलाय, त्यांनी माफी मागावी अशी मागणी नवनाथ बन यांनी केली आहे.
की स्वातंत्र्य दिनी मांसाहार वर्ज्य, हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये? आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत? देवेंद्र फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये. अहो काँग्रेसचं सोडून द्यावं, तुमचं बोला. काय झालं की काँग्रेसच्या काळात, काय नेहरूंच्या काळात, काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का? तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय. स्वातंत्र्य दिनी काय नवीनच होतं, स्वातंत्र्य दिनी मांसाहार नाही. तुम्ही नका खाऊ ना, बरं तुम्ही लपून खाताय ना सगळे.
Sanjay Raut यांनी तमाम वारकऱ्यांची, टाळकऱ्यांची, धारकऱ्यांची आणि नाथ संप्रदायांची नाक घासून माफी मागितली पाहिजे. महाराष्ट्रात अशा पद्धतीनं वारकऱ्यांना नपुसक म्हणणं, नाथ संप्रदायाला नपुसक म्हणणं, टाळकऱ्यांना नपुसक म्हणणं, धारकऱ्यांना नपुसक म्हणणं हे सहन केलं जाणार नाही. Sanjay Raut, तुम्हाला जे काही राजकारण करायचं असेल ते करा, परंतु अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वारकरी परंपरेचा, महानुभाव पंथाचा, भागवत धर्माचा अपमान करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.